माहिती अधिकार दिनानिमित्त जाणीव जागृती उपक्रम. 28 सप्टेंबर जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्त 100 रिक्षावरील माहिती अधिकार घोषवाक्य प्रबोधन पोस्टरचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक वि.द. बर्वे व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत गाजरे व अमित गुरव यांच्या हस्ते झाले. अनुक्रमे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, जुना बुधवार रोड, सांगली येथे सदर उपक्रम संपन्न झाले. यावेळी समाजसेवक बर्वे म्हणाले, भ्रष्ट प्रवृत्तीच्या विरोधात लोकहितासाठी कायद्याचा संघटितरित्या वापर केला पाहिजे. लोकप्रतिनिधी व नोकरशाहीमधील प्रामाणिक सज्जन शक्तीच्या वाढीसाठी व्यापक जनजागृतीची गरज असल्याचे मत व्यक्त केले. रिक्षावरील माहिती अधिकाराची लेखणी करेल जनहिताची मांडणी, माहिती अधिकार कशासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी हे घोषवाक्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. माहिती अधिकार कायदा हा सामान्य जनतेला वकील बनवणारा कायदा असून माहिती संशोधनाच्या आधारे अन्यायी व्यवस्थेची चिकित्सा करणारा समाज निर्माण करणे काळाची गरज असल्याचे माहिती अधिकार वक्ते शाहीन शेख यांनी व्यक्त केले. यावेळी माहिती अधिकाराचा विजय असो, संविधान जिंदाबादच्या घोषणा देऊन फलक लावलेल्या रिक्षांची फेरी काढण्यात आली. यावेळी माहिती अधिकार पुस्तकाचे वितरण करण्यात आले. 28 सप्टेंबरला रविवार असल्याने सुट्टीचा दिवस आहे. यामुळे रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी विविध उपक्रमाने माहिती अधिकार दिन साजरा करावा असे सुधारित शासन निर्णय जाहीर केल्याबद्दल शाहीन शेख यांनी शासनाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला.
नमस्कार. 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन करतो उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे की आपण माहिती अधिकाराचा योग्य पद्धतीने वापर करावा.
माहिती अधिकार अभियान ऑटो रिक्षा युनियन यांच्या वतीने आयोजित उपक्रमाचे नेतृत्व पैलवान प्रदीप उर्फ चंदू पाटील, प्रमोद माळी, बालम मुजावर, दिलीप भाऊ पाटील, विनोद कदम, उदय कोळी, वसंत खांडेकर, आयुब सुतार, साहेबपीर पिरजादे, सातलिंग कोष्टी, आरिफ शेख, विजय कोळी, सुरेश सूर्यवंशी, सारिका कुलकर्णी, बापू कांबळे, दत्ता मदने, दीपक कांबळे, यासीन मुल्ला, बबन चव्हाण, रमजान खलिफा, गणेश लोकरे, सुनील पवार, आफरीन खलीफ आदींनी केले.
धन्यवाद.
यावेळेला विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय. वंदे रिक्षा युनियनचा माहिती अधिकाराचा देतो. भारत माता की माहिती अधिकाराचा.
नमस्कार. 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे की आपण माहिती अधिकाराचा योग्य पद्धतीने वापर करावा. धन्यवाद.